तुळजापूर तालुक्यातील तीर्थ बुद्रुक येथील एका नाभिक कुटुंबातील कन्यारत्नांनी दहावीच्या बोर्ड परीक्षेत तुळजापूर येथील शिंदे हायस्कूलमध्ये तिसरा क्रमांक पटकावत 93.20% गुण मिळवले आहेत. भक्तीचे वडील विठ्ठल राऊत हे तीर्थ बुद्रुक आणि बिजनवाडी येथे सलून व्यवसाय करतात. आई रेश्मा राऊत या आपल्या तिन्ही मुलींना दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी मेहनत घेतात. दैनंदिन प्रवास करत जिद्दीने भक्ती विठ्ठल राऊत हिने उत्तम यशाला गवसणी घातली आहे. दिनांक 13 मे 2025 रोजी मंगळवारी इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून यामध्ये कुमारी भक्ती विठ्ठल राऊत या तीर्थ बुद्रुकच्या कन्येला दहावीत 500 गुणापैकी 466 गुण पटकावले आहेत. म्हणजेच 93.20% गुण मिळवल्याबद्दल गावातील ज्येष्ठ मंडळी, नागरिकातून, नाभिक समाज बांधवाकडून तसेच शालेय स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.